नमस्कार मित्रांनो, आता मी आलो आहे पुण्याच्या जवळ एक वाडेबोल्हाई गाव आहे. त्या गावामधून रिंग रोड जात आहे. पुण्याचा जो आउटर रिंग रोड आहे तर त्याचं काम चालू आहे, तोच बघण्यासाठी मी आलो होतो. म्हणलं तुम्हाला अपडेट पण द्यावा. पाठीमागं तुम्हाला जे ट्रक दिसत आहेत तिथं मी जाऊन पण शूट केले, त्या पण क्लिप मी ॲड करतो याच्यामध्ये. तर या ठिकाणी काम सुरू आहे. असंच या ठिकाणी हे डोंगर थोडंसं टेकडे हे पोखरून असे समोर रिंग रोड जाणार आहे. या ठिकाणी काही काम नाही, ते पण तुम्हाला दाखवतो. पण या ठिकाणी आता सध्या काम सुरू आहे. मित्रांनो, आता रिंग रोडचे जे काम आपण पाहत आहोत हे बकोरी एरियामधील आहे. जे मागाशी आपण पाहिले वाडीबोलाईमधले, तिथून काही अंतरावर बकोरी एरियामध्ये जे काम चालू आहे ते आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी पाणी जाण्यासाठी एक पूल बनवत आहेत, त्याचं काम आपण पाहू शकतो कशा प्रकारे प्रगतीपथावर आहे. या ठिकाणी काही डंपर लागलेले आहेत आणि काम चालू आहे. ही वाडेबोलाईची कमान आणि रोड आहे आणि या टेकडीच्या शेजारी हा समोरच्या साईडला आपण रोड पाहिला ज्या ठिकाणी काम चालू आहे.
तर मित्रांनो, आता आपण पलीकडची बाजू पाहिली, त्या साईडला बऱ्यापैकी काम सुरू आहे. आता ह्या साईडला काम बंद आहे, पण काही ठिकाणी मार्किंग केलेलं आहे, तर हे काही लवकरात लवकर काम सुरू होणार आहे. तर हा जो रिंग रोड पूर्ण होईल, आउटर रिंग रोड, त्याचा फ्युचरमध्ये खूप फायदा होणार आहे. जे पुण्यामध्ये जे ट्रॅफिक जॅम होतं तर ते बाहेरचे बाहेर निघणार आहे. जे सोलापूर रोड किंवा जेजुरीच्या साईडचा रोड, त्या साईडला जे ट्रॅफिक जाणार आहे त्यांना पुण्यामध्ये जायची गरज नाही, पूर्ण ह्या रोडने ते ट्रॅफिक जाणार.
मित्रांनो, आपल्यासोबत आहे ना वाडेबोलाईमधली मुलं आहेत काही, तर ते बोलतात आपल्याबरोबर. हा बोला.
माझं नाव साहिल शिंदे.
हां हां सांग.
आमच्या माग पाठीमाग आमची शाळा आहे जोगेश्वरी माता माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय.
हां, कुठली शाळा आहे तुमची?
जोगेश्वरी
आम्ही सगळी इयत्ता सातवीची आहे. तिथं जुनं मंदिर आहे, जुनं मंदिर आहे बोलाई माता.
या ठिकाणी
हां
अजून
आपलं त्रिक्षेत्र वाडेबोल्हाई इथे इथं रिंग रोडचं काम
तीर्थक्षेत्र वाडे बोलाई मंदिर तिकडे आहे, चौकाच्या आत आहे.
हां हां.
आणि हे जुनं मंदिर आहे. आणि या ठिकाणी आता आपलं रिंग रोडचं काम चालू आहे.
हे इकडं बकोरी आहे, इकडे डोंगरगाव आहे, इकडे वाडेगाव आहे.
इकडं रिंग रोडचं काम चालू झालेलं आहे आता.
कधी होईल साधारण काम पूर्ण?
इथं आम्ही
अजून एक दोन वर्ष
अजून
शनिवार रविवारी इथं आम्ही फिरायला येतो.
लागते ना, एक दोन लेत ले.
4-5 वर्षांनी साधारण काम होऊन जाईल.
मी
हा.
तर त्याचा तुम्हाला काय फायदा होईल का?
त्याचा फायदा आहे, कारण रिंग रोडने आपल्या गाड्या भेटतात लगेच, म्हणजे ट्रॅव्हलिंग कराय पुढं
हां,
हा, आमचं बस बिस जात.
जायला. बसा बिस.
तुम्ही सगळे एकाच वर्गात आहे ना?
हा.
हा, सगळे एकाच वर्गात आहे.
हो.
सातवीला?
हा.
हा, सातवीची घे.
हो.
हां. आणि सगळे वाडेबोल्हाई मधल्या शाळेचं नाव काय म्हणले?
हा.
जोगेश्वरी
जोगेश्वरी माता
जोगेश्वरी माता
माता माध्यमिक व
माध्यमिक उच्च
माध्यमिक उच्च माध्यमिक
उच्च माध्यमिक विद्यालय.
माध्यमिक विद्यालय वाडे बोलाय.
हां हां. आणि सगळे मराठी मीडियम ना?
नाही.
हो.
नाही, सेमी.
हो, नाही, सेमी.
Semi English.
हा.
हां हां. आणि देवी?
इंग्लिश मीडियम पण स्कूल आहे खाली.
हां हां. मग तुम्ही सगळे सेमीला आहेत.
हा.
आणि या ठिकाणी आता 14वी 15वी सुरू होणार आहे.
हां.
14वी म्हणजे
कॉलेज पण सुरू होणार आहे का?
ज्युनियर कॉलेज चालू झालेलं आहे.
13वी झाली सुरू, 14वी 15वी
हां हां.
13वी 14वी 15वी होणार आहे सुरू.
13वी झाली.
हा झाली, 14वी 15वी होणार.
आणि मंदिरात जाता का तुम्ही दर्शनाला?
हो.
हा, रोज.
हां, ये.
दर रविवारी जेवणाला जातो.
रविवारी जातो.
आणि या ठिकाणी सगळा डोंगरचा प्रदेश आहे, सगळा डोंगराळ प्रदेश.
हां.